ब्रह्मपुरी तालुक्यातील पारडगाव ते सोनेगाव रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झालेली पाहायला मिळते. गावकऱ्यांनी शासनाकडे या रस्त्यासंदर्भात अनेकदा निवेदनं देऊन पाठपुरावा केलाय, पण या रस्त्याची मागणी अद्यापही प्रलंबित आहे. आमदार खासदार याकडे हेतुपुरस्सर दुर्लक्ष करत असल्याचा आरोप गावकऱ्यांकडून होतोय. पारडगाव ते सोनेगाव रस्त्याचं दहा वर्ष अगोदर खडीकरण आणि डांबरीकरण झालं होतं, मात्र तेव्हापासून या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. सोनेगाव इथल्या रेती घाट शासनाकडून लिलाव निघतो, त्यामुळे रेती भरलेले जड वाहतूक असलेले ट्रक या रस्त्याने ये जा करतात, त्यामुळे या रस्त्याची अवस्था बेकार झाली आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेत, त्यामुळे रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी परिस्थिती सध्या दिसतीये. हा बारमाही वर्दळीचा रस्ता असून जवळपास दोन्ही गावच्या सत्तर टक्के शेतकऱ्यांच्या शेतजमिनी याच मार्गावर आहेत. त्यामुळे शेतकामे करायला बैल बंडी किंवा सायकल मोटरसायकलने ये जा करण्यासाठी या रस्त्यानं जाताना नागरिकांना कमालीचा त्रास सहन करावा लागतोय. सोबतच सोनेगाव, सावलगाव, चिंचोली, बोळेगाव या गावाकडे जाण्यासाठी किंवा भाजीपाला वडसा मार्केट नेण्यासाठी हा रस्ता महत्त्वपूर्ण आहे. पण सध्या रस्ता वहिवाटीसाठी कुचकामी ठरतोय, त्यामुळे नागरिकांना पर्यायी मार्गाचा वापर करावा लागतोय. ही अडचण लक्षात घेऊन लोकप्रतिनिधींनी रस्त्यांच्या संदर्भात तात्काळ नवीन रस्त्याच्या मंजुरीचा प्रस्ताव तयार करावा अशी मागणी केली आहे.
हा, नमस्कार अ, सर्वांना. मी सध्या आता पारडगावा ते सोनेगाव रस्त्यावर आहो. मी पारडगाव स्थित आहो या ठिकाणी. अ, तर आपण अ, ह्या रस्त्यावर उभे आहात. मुख्यत्वे गेल्या दहा वीस वर्षापासून ही मागणी प्रलंबित आहे रस्त्याची, परंतु शासन स्तरावर यांचा पाठपुरावा कित्येकदा होऊ नये, अ, प्रशासन आणि लोकप्रतिनिधी याकडे लक्ष देत नाही. इतका वहिवाटीचा हा रस्ता आहे आणि वर्दळ आहे. समोर अ, सोनेगाव आहे, बोडेगाव आहे, चिंचोली पासून तर वडसा मार्केटला जाण्यासाठी किंवा अ, त्या मार्गाला जोडण्यासाठी हा मुख्य रस्ता आहे. परंतु गेल्या अनेक दिवसापासून या मागणी संदर्भात अ, पारडगाव वासी आणि सोनेगाव वासियांतर्फे नेहमी मागणी संदर्भात शासनाकडे पाठपुरावा करण्यात आला आहे. पण जवळपास दहा पंधरा वर्षापासून अ, या रस्त्याची जी परिस्थिती आहे जैसे थे आहे. अ, महत्वाचा विषय म्हणजे हा जो रस्ता आहे हा वर्दळीचा असून अ, खूप अ, भाजीपाला मार्केट आपल्याला वडसा करायचा असेल किंवा इतर गोष्टीसाठी अ, शेत जमिनीवाले लोक आहेत किंवा इतर शेतकऱ्यांसाठी सुद्धा हा महत्वाचा रस्ता आहे. परंतु या रस्त्याची काँक्रिटीकरण, डांबरीकरण गेल्या वीस पंचवीस वर्षा अगोदर अ, झाली होती, तेव्हाच हा रस्ता खराब झाला. तेव्हापासून या रस्त्याची अद्यापही दुरुस्ती करण्यात आलेली नाही. काही स्थानिक नागरिक आणि ग्रामपंचायतचे पदाधिकारी आपल्या सोबत आहेत, तर अ, आपण अ, त्यांच्याशी या बाबत जाणून घेणार आहोत. अ, काय नाव आहे, काही माहिती सांगू शकता?
मी पारडगावचा सु- अ, उपसरपंच आहे सुधीर पिल्लारे. गेल्या कित्येक वर्षापासून पारडगाव ते सोनेगाव हा रोड रगडला आहे आणि कसं आमच्याकडचं सेवन्टी फाईव्ह पर्सेंट जे शेती आहे ती याच रोडला आहे. त्याच्यामुळे उन- पावसाळ्यात असो एवढी अडचण होते महिलांना वगैरे. आणि कित्येक वर्ष झाले अ, हे प्रतिनिधी सांगतात की टेंडर निघालं किंवा रोडचं काम चालू होणार आणि मग आपण अ, चार पाच महिन्यानंतर पुन्हा गेल्यानंतर ते लोक सांगतात की की बा- कोणी ठेकेदार घ्यायला तयार नाही. पण का आजूबाजूच्या गावचे रोड दर दोन वर्षांना बनतात, पण हा पारडगाव आणि सोनेगाव हा रोड, कारण की इथून वहिवाट आमची वडसापर्यंत वहिवाट होते. तिथं सावलगाव आहे, त्याच्यानंतर पेपर मिलला आम्ही जातो, तिथून वडसानंतर वडसाला जातो. पण कित्येक वर्षापासून, गेले दहा वर्षापासून एकदा काम झालं होतं, पण इथं रेतीघाट असल्या कारणानं सगळं लो रोड फो- फोडून टाकला आहे आणि गेले दहा वर्ष आम्ही वाट पाहतो. पण सर्वात जास्त त्रास आमचे जे शेतकरी लोक आहेत, महिला आहेत, महिला वर्ग आहेत, त्या लोकांना सगळ्यात जास्त त्रास.
महत्वाचा विषय म्हणजे सोनेगावला अ, रेती घाटाचा लिलाव होतो. हे जड वाहतूक आहे ते ह्या रस्त्यानं होते. मुख्यत्वे मुख्य उद्देश जो आहे त्या जड वाहतुकीमुळे हा रस्ता फुटलेला आहे असं स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. तर त्या जड वाहतुकीमुळे ज्या अ, ब- अ, शासन त्या स्तरावरून तेवढी निधी अ, म्हणजे अ, लिलाव प्रक्रियेमध्ये दे- देते आणि ते प्रस्तावित असायला पाहिजे. साहेब, आपण शासनाकडे याबद्दल किंवा लोकप्रतिनिधीकडे कधी पाठपुरावा केला आहे का?
खूपदा तक्रार केली होती. आमच्यासोबत अ, आमचे वरिष्ठ ठेंगरी साहेब आहेत, ते याच्याबद्दल माहिती देतील.
ठेंगरी साहेब.
मी पारडगावचा नामदेव ठिंगरी, ग्रामपंचायत माजी सदस्य. काही दिवसापासून या गावात आपण पंधरा वर्षापासून आपण सदस्य असल्यामुळे या गावची सोनेगाव ते पारडगाव गड्डे पडून पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे. आणि गावात जे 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 लीडर येते ते त्या लीडरकर आपण और कर्मचाऱ्याकड, अधिकाऱ्याकड, पालकमंत्र्याकड सुद्धा आपण लेटर पाठवले आहेत. आठ वर्षापासून मी पाठपुरावा करत आहो, पण त्या पाठपुरावामध्ये कोणी लक्ष देत नाही. आणि आज गाववाले असे त्रासून गेले आहेत का पायाला सुद्धा फोडे होते, जाऊ शकत नाही बाईक अशी सायंकाळी आल्या का बसून राहते. या प्रकारे आपल्या गावची दशा आहे. तरी आपल्या गावचा अधिकारी लक्ष देत नाही.
आपल्यासोबत अ, थेट अ, मुख्याध्यापक तोंडरे सर आहेत. अ, त्यांचे विद्यार्थी सुद्धा या मार्गानं मार्गक्रमण करतात शाळेत येणारे. त्यांच्याकडे सुद्धा काही विद्यार्थी या ठिकाणी पडलेले आहेत, काही शाळेत येत आहेत, तर त्यांची शाळा पण या ठिकाणून अ, अम, म्हणजे वापसी जावं लागते त्यांना घराला. ही वस्तुस्थिती आहे. सर, काय सांगाल याबद्दल?
नमस्कार, मी मूळ निवासी पारडगाव. या ठिकाणी पारडगाव हा फक्त ब्रह्मपुरीपासून पाच किलोमीटर अंतरावर आहे. जो ब्रह्मपुरी शिक्षणाचा माहेरघर आहे, त्या शिक्षणाच्या माहेरघरापासून पाच किलोमीटरवरच्या रस्त्याची अशी दुर्दशा आहे की नेमकं काय म्हणावं या ठिकाणी. रस्ता आहे की रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ता आहे. आज एकीकडे आपण आधुनिक भारताचा विचार करतो, आधुनिक अ, संकल्पना समोर आणलेली आहे, शायनिंग इंडिया येत आहे आणि जिकडे तिकडे भारतामधले होणारे रस्ते हे आपल्या जसे शरीराला हृदयामध्ये हृदयाला जोडणाऱ्या वाहिनी, रक्तवाहिनी आहेत असं म्हटलं जाते, तसंच जर भारत हा प्रगत करायचा असेल तर भारताचे रस्ते हे भारताच्या रक्तवाहिन्या आहेत असं जेव्हा आपण म्हणतो, तर ही रक्तवाहिनी थेट हृदयापर्यंत आहे येणारी जर ब्लॉकेज असेल तिला, तर त्याचं ऑपरेशन करणे नितांत गरजेचं आहे. जेव्हापर्यंत ऑपरेशन होणार नाही तेव्हापर्यंत आम्ही सुदृढ होणार नाही, आम्ही सुदृढ होणार नाही तेव्हापर्यंत ह्या रस्त्याचं जेव्हापर्यंत काम होत नाही तेव्हापर्यंत या ठिकाणी एक वेळ अशी येईल की येणाऱ्या आगामी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मग ती विधानसभेची असो की लोकसभेची असो, या ठिकाणी या गावकऱ्यांकडून आम्ही ठराव करून घेणार आणि या ठिकाणी आम्ही लोकप्रतिनिधीला अजिबात पाय ठेवू देणार नाही जेव्हापर्यंत ह्या रस्त्याचं काम होत नाही. आज येणारी मुलं दहा बारा वर्षापासूनची मुलं या रस्त्याने येतात आणि या रस्त्याने येताना जर त्यांचं कमी जास्त झालं तर त्याला जबाबदार कोण? सगळे प्रतिनिधी येतात, मोठ्या मोठ्या गोष्टी करून जातात, परंतु फलित काही निघत नाही. आज आज या ठिकाणी उपसरपंच बोलून गेले, गावचे ज्येष्ठ नागरिक नामदेवरावजी ठेंगरे बोलून गेले आणि ही रास्त मागणी आहे आणि ही मागणी जेव्हापर्यंत पूर्ण होत नाही तेव्हापर्यंत या ठिकाणी आम्ही या शिवजयंतीच्या दिवशी असा प्रण घेऊ की यापुढे अजिबात या ठिकाणी कोणत्याच प्रतिनिधींना, लोकप्रतिनिधींना प्रवेश मिळणार नाही गावात. तरी सगळ्यांना आमची कळकळीची विनंती आहे की या रस्त्याचं बांधकाम लवकरात लवकर पूर्ण व्हावं, पूर्ण करावं आणि आमची जवळपास पारडगावची शेती जी आहे ही नव्वद टक्के नव्वद टक्के या बाजूलाच आहे. या रस्त्याने गेल्याशिवाय अजिबात शक्यच नाही आणि हा सगळा.
Vinod Donadkar, star Maharashtra news, Brahmapuri.